नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ajit pawar थेटपणे आता sharad pawarांच्या विरोधामध्ये बोलतायत. त्याप्रमाणे पक्ष माझा आहे, पक्षावर मालकी माझी आहे हे तर ते सांगतायत, पण त्याचप्रमाणे त्यांनी आणखी एक कठोर भूमिका घेतलेली आहे. आणि ही जी भूमिका आहे ती भूमिका त्यांनी तेव्हा मांडली जेव्हा अद्यापही निवडणूक आयोगाचा फैसला यायचा होता. तेव्हा त्यांनी सांगितलं, बारामतीमध्ये जाऊन सांगितलं, बारामतीमधल्या सगळ्या मतदारांना सांगितलं की बारामती लोकसभेची निवडणूक यावेळी जी होणार आहे तेव्हा मी जो उमेदवार देईन त्या उमेदवाराला मत द्या, त्याच उमेदवाराला निवडून द्या. काही लोक येतील आणि असं म्हणतील की कदाचित ही माझी शेवटची निवडणूक आहे, त्यामुळे भावनिक साथ घालतील, पण अशा भावनिक साथ त्यांनी जरी घातली तर त्याला बळी पडू नका, मी जो उमेदवार देईन त्याच उमेदवाराला निवडून द्या. याचा अर्थ हे स्पष्ट झालेलं आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ajit pawar आपला उमेदवार उभा करणार आहेत आणि सुप्रिया सुळेंच्या समोर आव्हान उभं करणार आहे. असं मानलं जात होतं की जेव्हा ajit pawar गट वेगळा झाला आणि अर्थातच sharad pawarांच्या सोबत असणारे अनेक जण ajit pawarांच्या सोबत निघून गेले, त्यानंतर असा एक मुद्दा मानला जात होता की बाकी काही असेल पण बारामतीमध्ये मात्र पवार विरुद्ध पवार असा सामना होणार नाही, कारण काही झालं तरी पवारांमध्ये कुटुंबाला महत्व फार असतं आणि त्यामुळे कुटुंब म्हणून ही सगळी मंडळी एकत्र असतील. त्यामुळे बारामतीमध्ये विधानसभेला अजित पवारांच्या विरोधामध्ये उमेदवार sharad pawar गट देणार नाही. याच्या उलट लोकसभेला सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये उमेदवार ajit pawar देणार नाहीत असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षात मात्र उमेदवार दिला जाणार आहे, ajit pawar उमेदवार देणार आहेत आणि कदाचित हा उमेदवार अगदी फार बाहेरचा पण नाही, घरातला पण असू शकतो, असावा असा प्रयत्न सुरू आहे. त्यामध्ये अर्थातच पार्थ पवार असावेत का, सुनेत्रा पवार असाव्यात का, अशी चाचपणी सुरू आहे. पण एक नक्कीच आहे की शेवटी ajit pawar ही निवडणूक प्रतिष्ठेची करणार आहेत आणि सुप्रिया सुळेंना पराभूत करण्यासाठी ajit pawar प्रयत्न करणार आहेत. असं झालं तर खरंच काय, मुळामध्ये आता एक झालंय की जी नुरा कुस्ती होती sharad pawar विरुद्ध ajit pawar, ही आता नुरा कुस्ती नाहीये, ही प्रत्यक्षातली कुस्ती आहे. हे दोन गोष्टींनी अधोरेखित केलेलं आहे. पहिलं म्हणजे बारामतीच्या अनुषंगानं अजित पवारांचं थेटपणे वक्तव्य आणि दुसरं म्हणजे निवडणूक आयोगानं ज्या प्रकारे अजित पवारांच्या ताब्यामध्ये पक्ष आणि चिन्ह दिलेलं आहे, त्यानंतर हे सुस्पष्ट झालेलं आहे की आता काही झालं तरी सुद्धा ही कुस्ती खरीखुरी कुस्ती होणार आहे आणि त्या केसमध्ये नक्की काय होईल हा मुद्दा फार महत्वाचा आहे. बाकीच्या ठिकाणी काय होईल, मुळामध्ये 2019ला जेव्हा लोकसभा निवडणूक झाली तेव्हा sharad pawarांच्या गटाला जिथे जागा मिळाल्या होत्या, जिथे त्यांचे खासदार होते किंवा आहेत, त्यामध्ये अर्थातच बारामती आहे, शिरूर आहे, त्याचप्रमाणे सातारा आहे आणि रायगड आहे. या 4 खासदारांपैकी रायगडचे खासदार सुनील तटकरे हे अजित पवारांच्या सोबत आहेत. बाकी सगळे खासदार म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे, supriya sule, श्रीनिवास पाटील हे सगळे शरद पवारांच्या सोबत आहेत. याच्यामध्ये बाकीच्यांचं काय व्हायचं ते होईलच, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे supriya sule. आणि सुप्रिया सुळेंना पराभूत करण्यासाठी भाजप प्रयत्नांची पराकाष्ठा करणार. आणि जर ajit pawar ते करू शकले नाहीत, ajit pawar सुप्रिया सुळेंचा पराभव करू शकले नाहीत, तर तो मुद्दा अजित पवारांच्या अस्तित्वाचा ठरेल. कारण भाजपला जे ajit pawar हवे आहेत ते ज्यासाठी हवे आहेत त्या सगळ्या या गोष्टी आहेत. त्यामुळे अजित पवारांना सुप्रिया सुळेंचा पराभव करावा लागेल. आणि जर खरोखरच ajit pawar उभे राहिले मैदानामध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात तर काय होईल? खरं तर विचार जर केला म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये साधारणपणे एकूण मतदार 21 लाख आणि जवळपास 21 लाख मतदार आहेत. त्याच्यामध्ये अर्थात एक मुद्दा नक्कीच आहे की supriya sule ज्या सलग 3 वेळा खासदार झालेले आहेत आणि या तिन्ही टर्म्समध्ये त्यांचं काम खूप चांगलं आहे. किंबहुना असं म्हटलं पाहिजे की एकूण मतदार त्यांच्याबद्दल समाधानी आहे. मी जेव्हा बऱ्यापैकी फिरलो बारामतीमध्ये, माझ्या लक्षात असं आलं की त्यांचा पीपल कनेक्ट चांगला आहे. supriya sule मतदारसंघाशी नातं ठेवतात, लोकांशी बोलतात, हे दिसतंय. तिसरं असं की दिल्लीमध्ये सभागृहामध्ये आपली बाजू मांडतात. आणि चौथं जे लोकांना हवं असतं की आपला खासदार, त्याची बाहेरची प्रतिमा, हे सगळं लक्षात घेता supriya sule एकूणच लोकसभा मतदारसंघामध्ये लोकप्रिय आहे, त्याच आपल्या खासदार असाव्यात असं लोकांना वाटतंय, असा बरोबरचा सूर आपल्याला सांगता येऊ शकतो. पुढचा मुद्दा जो सुप्रिया सुळेंच्या बाजूने आहे तो म्हणजे अर्थातच अजित पवारांनी ज्या काही प्रकारच्या गोष्टी केल्या त्यामुळं एकूणच शरद पवारांच्या विषयी, सुप्रिया सुळेंच्या विषयी सहानुभूती तयार झालेली आहे. शरद पवारांचा पक्ष फोडला त्यानंतर काय घडलं ते लोकांनी बघितलंय आणि त्यामुळे ती सहानुभूती आहे. दुसरं असं की या भागातल्या लोकांनी अजित पवारांना लहानाचं मोठं होताना बघितलेलं आहे, त्यामुळे अगदी शरद पवारांनी त्यांना कशा प्रकारे वाढवलं ते पाहिलंय. आणि आता अचानकपणे शरद पवारांना घरातून बाहेर काढणं एका अर्थानं हे लोकांना आवडलं नाही, हा पण दुसरा मुद्दा सुप्रिया सुळेंच्या बाजूने जाणार आहे. तिसरा जो आहे तो म्हणजे महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष जे आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे त्यांच्याबद्दलही सहानुभूती आहे, sharad pawar त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे, काँग्रेसची पण एक चांगली प्रतिमा या भागामध्ये आहे. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम जो आहे त्याचा फायदा सुप्रिया सुळेंना होईल आणि supriya sule विजयी होतील अशी शक्यता दिसते. पण हे एवढं सोपं नाही. अजित पवारांनी मनावर घेतलं तर सुप्रिया सुळेंचा पराभव सुद्धा होऊ शकतो. सुप्रिया सुळेंचा पराभव कसा होऊ शकतो हे जरा बघितलं पाहिजे. एक म्हणजे हा जो मतदारसंघ आहे याच्यामध्ये विधानसभेचे काही मतदारसंघ आहेत, त्यामध्ये काय काय आहे, दौंड आहे, इंदापूर आहे, बारामती आहे, पुरंदर आहे, भोर आहे, खडकवासला. हे 6 विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. आता गंमत अशी आहे की दौंडमध्ये राहुल कुल आमदार आहेत, ते भाजपचे आहेत. इंदापूरमध्ये दत्ता भरणे आमदार आहेत, ते अजित पवार गटाचे आहेत. बारामतीमध्ये स्वतः ajit pawar आहेत.
खडकवासल्यामध्ये भाजप आहे, म्हणजे 6 पैकी 4 आमदार हे भाजपचे किंवा अजित पवार गटाचे आहेत. हा एकूण ही आकडेवारी काही फार बरी नाही. पुरंदरमध्ये संजय जगताप काँग्रेसचे आहेत, ते प्रयत्न करतील सुप्रियांसाठी, पण तिथे बाकी अनेक घटक आहेत. भोरमध्ये संग्राम थोपटे हे आमदार आहेत आणि संग्राम थोपटेंचं आणि शरद पवारांचं एकूण काय नातं आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. पण शरद पवार गट विरुद्ध अनंतराव थोपटे गट किंवा शरद पवार विरुद्ध अनंतराव थोपटे हा संघर्ष फार जुना आहे. त्यामुळे त्या सगळ्या याच्यामध्ये संग्राम थोपटे कितपत सुप्रिया सुळेंना मदत करतील माहिती नाही. समजा संजय जगताप आणि संग्राम थोपटे हे दोन काँग्रेसचे आमदार आहेत, त्या दोन काँग्रेसच्या आमदारांनी सुप्रिया सुळेंना मदत केली तरी उरलेले 4 आहेत. बरं, गंमत अशी आहे की इंदापूरमध्ये दत्ता भरणे आहेत, त्याचप्रमाणे हर्षवर्धन पाटील पण आहेत. त्यामुळे पूर्णपणे ताकद ही अजित पवार गटाची, भाजपची आहे. बारामतीमध्ये खुद्द अजित पवार आहेत. आता हे खरं आहे की बारामतीमध्ये अजित पवारांनी कितीही प्रयत्न केले तरी बारामतीमध्ये शेवटी लोकसभेला सुप्रिया आणि विधानसभेला अजित पवार असं मानणारा मोठा मतदार आहे. त्यामुळे तुम्ही अजित पवारांना पराभूत करायचा कितीही प्रयत्न केला तरी विधानसभेला मी अजित पवारांनाच निवडून देऊ, आणि तुम्ही सुप्रिया सुळेंना पराभूत करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी लोकसभेला आम्ही सुप्रिया सुळेंनाच मत देऊ असं म्हणणारा एक मोठा वर्ग आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की ajit pawar विधानसभेला निवडून येतील बारामतीमध्ये आणि लोकसभेला बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना चांगलं लीड मिळेल अशी शक्यता दिसते आहे. पण खडकवासल्यामध्ये मात्र भाजपचा प्रभाव आहे, भाजपचा आमदार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. दौंडमध्ये राहुल कुल आहेत आणि राहुल कुल तुम्ही बघितलं की कांचन कुल या मागच्या वेळी उमेदवार होत्या. तर हे जर लक्षात घेतलं तर राहुल कुल किती थेटपणे सुप्रिया विरोधी आहेत हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे ते तसं एकूण सोपं नाहीये. हा विचार जर केला, एक बघा म्हणजे गंमत बघा, 2019 मध्ये supriya sule विरुद्ध कांचन कुल अशी लढत झाली. सुप्रिया सुळेंना 6,86,714 एवढी मतं मिळाली आणि भारतीय जनता पक्षाला म्हणजे कांचन कुल यांना 5,30,940 एवढी मतं मिळाली. हे मताधिक्य बऱ्यापैकी होतं, पण तरी पण लक्षात घेतलं पाहिजे की हे एवढी पण निवडणूक सोपी नाही याचा अंदाज यावा आणि सुप्रिया सुळे पराभूत होऊ शकतात असं वाटावं अशी आकडेवारी आहे. कारण 5,30,000 हा आकडा फार मोठा आहे. दूर कशाला, 2014 मध्ये सुप्रिया सुळेंना 5,21,565 मतं मिळाली आणि तेव्हा राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना 4,51,843 अशी मते मिळाली. खरं म्हणजे त्या निवडणुकीमध्ये जर महादेव जानकरांनी कमळ चिन्ह घेतलं असतं तर कदाचित जानकर निवडून आले असते असं तेव्हा लोक म्हणत होते, माहीत नाही. पण मुद्दा असा की ती निवडणूक सुद्धा तशी अवघड होती सुप्रिया सुळेंसाठी. 2009 मध्ये ज्या सुप्रिया सुळे अगदी चांगल्या मताधिक्याने निवडून आल्या, म्हणजे तेव्हा कांता नलावडे होत्या, कांता नलावडेंना 1.5 लाख मतं मिळाली, याच्यावरून सुप्रिया सुळेंना मात्र जवळपास 5 लाख मतं मिळाली. त्यामुळे 2009 मध्ये ज्या सुप्रिया सुळे अगदी कम्फर्टेबली निवडून आल्या, त्या 2014 आणि 19 मध्ये मात्र त्यांचं मताधिक्य तेवढं कम्फर्टेबल नव्हतं. आणि याच्यामध्ये अर्थातच पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत असणं, त्याच्यानंतर ajit pawar सोबत असणं, हे सगळंच होतं. आता जर ajit pawar विरोधामध्ये गेले आणि जर अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना पराभूत करायचं ठरवलं, कारण त्यांना असं करावं लागेल, कारण भाजप त्यांना सांगेल की ही तुमची असाइनमेंट आहे आणि तुम्हाला सुप्रिया सुळेंना पराभूत करायचं आहे असं भारतीय जनता पक्षाकडून सांगितलं जाईल. असं सांगितलं तर अजित पवारांना फार काही करता येणार नाही. त्यांना त्यांचं काम पूर्ण करावं लागेल, त्यांना त्यांचं टास्क पूर्ण करावं लागेल, त्यांची असाइनमेंट पूर्ण करावी लागेल. असं झालं तर खरंच पवार विरुद्ध पवार, मुळामध्ये कांचन कुल सुद्धा एका अर्थानं अजित पवारांचे नातेवाईकच आहेत, त्यामुळे अजित पवारांच्या घरातली व्यक्ती उभी राहील असं म्हटलं जात आहे. सुनेत्रा पवार उभ्या राहतील असं मला अजूनही वाटत नाही. पार्थ पवारांना एक धक्का बसलेला आहे, दुसरा धक्का पुन्हा दिला जाईल असे मला वाटत नाही. उमेदवार कोण असेल आता लक्षात येत नाहीये, कांचन कुल कदाचित असू शकतात, कोणी असेल, पण जर अशा प्रकारचा उमेदवार उभा राहिला किंवा प्रामुख्याने महिलाच असेल असं दिसतंय, महिला उमेदवार उभी राहिली आणि त्या उमेदवाराला पूर्णपणे अजित पवारांनी बळ दिलं, भाजपनं बळ दिलं, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने बळ दिलं, राज्यात सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे, सगळ्यांनी बळ दिलं, सगळ्या यंत्रणा आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळं झालं. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कागदावर 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघ हे सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये थेटपणे आहेत, 2 काँग्रेसचे आहेत, पण तिथली अवस्था मी सांगितलं. हे सगळं लक्षात घेतलं तर सुप्रिया सुळेंसाठी ही निवडणूक अवघड आहे. आणि supriya sule जर पराभूत झाल्या तर मात्र sharad pawar गटाचं एकूणच मनोबल खच्ची होणार आहे. शरद पवारांनी आतापर्यंत बारामती मतदारसंघामध्ये एकही पराभव कधी पाहिला नाही, स्वतः नाही किंवा अन्य कोणी जे उभे राहिले अजित पवार किंवा supriya sule त्यांनी पण नाही. अशा वेळी हा पराभव हा शरद पवारांचाच पराभव मानला जाईल. पण मुळामध्ये सर्वसामान्य मतदार एवढा सोपा आहे का? त्याला माहिती असतं की काय करायचं आहे, काय केलं पाहिजे. त्यामुळे जो कानोसा मी घेतला त्यानुसार supriya sule पराभूत होऊ शकणार नाहीत असं दिसतंय, पण कागदावर मात्र supriya sule पराभूत होणं अशक्य नाही असं पण दिसतंय. काय होईल बघूया, तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा. पण एक नक्कीच आहे की आता sharad pawar विरुद्ध ajit pawar ही कुस्ती आता निर्णायक वळणावर गेली आहे. त्याचा फैसला काय होईल ते आपल्याला कळेलच. भेटत राहू. Thank you.